नमस्कार, News Danka मध्ये मी Mahesh Vichare आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, तामिळनाडूमधील द्रमुकचं सरकार हे हिंदू विरोधी आहे याची अनेक उदाहरणं देता येतील. त्या राज्याचे मुख्यमंत्री स्टॅलिन यांच्यासह त्यांचे पुत्र उदयनिधी यांनी हिंदू धर्माची कशी बदनामी केली आहे हे आपण पाहिलेले आहे. उदयनिधी यांनी सनातन धर्माला उखडून टाकण्याचा इशारा दिला होता. सनातन धर्माला डेंग्यू, मलेरियाची उपमाही त्यांनी दिली होती. सध्या मदुराई येथील थिरुपरमकुंद्रम या टेकडीवरील सुब्रमण्यम स्वामींच्या अर्थात कार्तिकेय स्वामींच्या मंदिरात दिवा लावण्यावरून झालेल्या वादात याच सरकारची बोटचेपी किंबहुना हिंदू विरोधी भूमिका दिसते. त्यात आता देशातील इंडी आघाडीने द्रमुकला समर्थन देत आपणही हिंदू विरोधी आहोत यावर शिक्कामोर्तब केले. एवढंच नाही तर आपण न्यायालयाच्या आदेशालाही मानत नाही, त्याला केराची टोपली दाखवतो हे त्यांनी दाखवून दिले. न्यायाधीशांनी दिलेल्या आदेशानंतर त्या न्यायाधीशांवरच महाभियोग चालवायला हवा इथपर्यंत इंडी आघाडीची मजल गेली आहे. इंडी आघाडीत असलेल्या द्रमुकच्या खासदार कनिमोळी करुणानिधी, सपाचे अखिलेश यादव, काँग्रेसच्या प्रियंका वड्रा हे नेते महाभियोगाची नोटीस घेऊन लोकसभा अध्यक्ष ओम बिर्ला यांना भेटले. यावरून इंडी आघाडी ही एका छोट्या परंपरेलाही न्यायालयाच्या आदेशानुसार सुरू ठेवलं जाऊ नये यासाठी किती आटापिटा करते हे दिसते. हे प्रकरण काय होतं हे जाणून घेऊया. थिरुपरमकुंद्रम टेकडीवरील या मंदिरात दरवर्षी होणाऱ्या कार्तिकेय दीपम उत्सवाला हिंदू परंपरेत महत्त्वाचं स्थान दिलं जातं. या टेकडीवर एक दर्गाही आहे. हिंदू तामिळर काचीचे संस्थापक सीमान, ज्यांना राम रविकुमार म्हणूनही ओळखलं जातं, त्यांनी या मंदिरातील एका खांबावर दिवा लावू दिला जात नाही म्हणून याचिका दाखल केली. त्या याचिकेवर सुनावणी करताना न्यायमूर्ती स्वामीनाथन यांनी मंदिर प्रशासनाला निर्देश दिले की दर्ग्याजवळ असलेल्या दीपथून म्हणजेच उत्सवाच्या दिव्यांसाठी परंपरेने वापरला जाणारा दगडी खांब येथे दिवा सतत प्रज्वलित ठेवण्याची काळजी घ्यावी. न्यायालयाने सांगितलेल्या दीर्घकालीन परंपरेचं पालन राखण्यासाठी हा आदेश देण्यात आला होता, जेणेकरून स्थळाच्या धार्मिक महत्त्वात व्यत्यय न आणता भाविकांना प्रवेश मिळू शकेल. या मंदिरात प्रत्येक वर्षी कार्तिकेय दीपम हा उत्सव साजरा केला जातो. अर्थात या खांबावर दीप प्रज्वलन करण्याची परंपरा 80 वर्षांपूर्वी थांबली. त्याआधी शेकडो वर्षांपासून ती सुरू होती, पण ती पुन्हा सुरू व्हावी अशी याचिकाकर्त्यांची मागणी होती. नोव्हेंबर डिसेंबर या काळात हा उत्सव साजरा होतो. 3 डिसेंबरला ही ज्योत त्या खांबावर लावण्यास मद्रास उच्च न्यायालयाने परवानगी दिली. पण असं प्रथमच घडलं की न्यायालयाच्या आदेशाला केराची टोपली दाखवण्याचा विडा राज्य सरकारने उचलला आणि त्यांनी चक्क त्या टेकडीवर 144 हे जमावबंदीचं कलम लावलं.
स्वाभाविकच भाविक आणि पोलिसांमध्ये संघर्ष झाला. अजूनही ती ज्योत पेटवण्यात आलेली नाही. न्यायालयाने CISFच्या संरक्षणाखाली ज्योत पेटवण्याचे आदेश देऊनही स्थानिक जिल्हाधिकारी, पोलीस यंत्रणा यांनी भाविकांना तिथे पोचू दिलं नाही. याचा अर्थ जिल्हाधिकारी हे न्यायालयाच्या आदेशाला विरोध करत आहेत हे स्पष्ट झालं. द्रमुकचे नेतेही पोलिसांच्या या कारवाईचं समर्थन करताना न्यायालयाचा आदेशच बेकायदेशीर आहे असं म्हणतात. पण न्यायालयाने दिलेल्या आदेशामुळेच द्रमुक पक्ष दुखावला. आपण एकीकडे या परंपरेला विरोध करत असताना न्यायालयाची हिंमतच कशी झाली आपल्याला विरोध करण्याची? तेव्हा मग या आदेशाच्या विरोध जाण्याचा निर्णय झाला आणि मंगळवारी इंडी ब्लॉकच्या संसद सदस्यांनी लोकसभा आणि राज्यसभा या दोन्ही सभागृहात मद्रास उच्च न्यायालयाच्या मदुराई खंडपीठातील न्यायमूर्ती GR Swaminathan यांच्या विरोधात महाभियोग प्रक्रियेची नोटीस दाखल केली. विरोधकांच्या मते हा आदेश दुर्वर्तनाचा आहे, अक्षमतेचे दर्शन घडवणार आहे. महाभियोगासाठी इंडिया आघाडीच्या खासदारांनी ज्या नोटिसा काढल्या त्यात 100पेक्षा अधिक लोकसभा खासदार आणि 50 राज्यसभा खासदारांच्या स्वाक्षऱ्या आहेत. द्रमुकच्या खासदार कनिमोळी करुणानिधी यांनी म्हटलंय की न्यायमूर्तींनी 1 डिसेंबरला दिलेला आदेश धार्मिक प्रथांमध्ये केलेला अनावश्यक हस्तक्षेप आहे. म्हणजे एखाद्या व्यक्तीने न्यायालयात आपल्या परंपरेला विरोध होत असल्याबद्दल याचिका केली आणि न्यायालयाने त्याला दिलासा दिला तर न्यायालयच हस्तक्षेप करते अशी द्रमुकची भूमिका आहे. यांची लोकशाहीची व्याख्या ही आहे आणि हेच लोक रोज संविधानाची पुस्तकं नाचवतात. न्यायाधीशाने दिलेला न्याय चुकीचा आहे अथवा नाही हे ठरवण्याचा निर्णय हेच लोकप्रतिनिधी आता घेऊ लागलेले आहेत. हेच पक्ष रोज उठून न्यायपालिका खिळखिळी झाली असल्याचा आरोप करतात, पण स्वतः मात्र न्यायालयाचा आदेशही धुडकावण्याची किंवा त्याविरुद्ध न्यायाधीशावरच कारवाई करण्यासाठी पुढाकार घेतात. सरकारने घेतलेल्या भूमिकेमुळे हिंदू गट आणि विरोधकांमध्ये रोष निर्माण झाला. त्यांचं म्हणणं होतं की आदेश मंदिराच्या स्वायत्ततेत आणि हिंदू धार्मिक विधींमध्ये हस्तक्षेप करतो आणि बहुसंख्याक परंपरेपेक्षा अल्पसंख्याक भावना जपण्याचा प्रयत्न दिसतो. द्रमुकच नव्हे तर विदुथलाई चिरुथाईगल काची या सहकारी पक्षाचे अध्यक्ष आणि खासदार थिरुमावलवन यांनी महाभियोगाची पहिली मागणी केली. त्यांनी न्यायाधीशांवर पक्षपात केल्याचा आरोप केला आणि त्यांना तात्काळ पदावरून हटवण्याची मागणीसुद्धा केली, जेणेकरून धर्मनिरपेक्षता आणि मंदिराच्या हक्कांचं संरक्षण करता येईल. कम्युनिस्ट पक्षाचे खासदार व्यंकटेशन यांनी याचीच री ओढली आणि सांगितलं की आम्ही इंडी ब्लॉक खासदारांच्या स्वाक्षऱ्या गोळा करत आहोत आणि त्या संसदेसमोर सादर करू आणि हा प्रस्ताव न्यायिक हस्तक्षेपाविरोधातील लढा आहे असंही त्यांनी म्हटलं. द्रमुक सरकारची पक्षपाती भूमिका आणखी एका उदाहरणावरून स्पष्ट होते.
इथे असलेल्या दर्ग्यात बकरे आणि कोंबड्या कापण्यासाठी नेल्या जात असल्याबद्दल आक्षेप नोंदवण्यात आले. जानेवारी महिन्यात ही घटना घडली. याच टेकडीवर कार्तिकेय स्वामींचं मंदिर असताना प्राणी बळी देण्यासाठी कशी काय परवानगी दिली जाते असा सगळ्यांचा सवाल होता. पण तिथले स्थानिक खासदार कनी नवाज यांनी या टेकडीला भेट देत बकरे कोंबड्या नेण्यास का विरोध केला जातोय हे पाहण्यासाठी भेट दिली. त्याचवेळी त्यांच्यावर असे आरोप झाले की ते तिथेच मांसाहारही करत होते. यामुळे लोकांमध्ये संताप होता. एकीकडे हिंदूंनी तिथे दिवा लावू नये यासाठी सरकार सर्वतोपरी प्रयत्न करत असताना त्याच टेकडीवर बकरे कोंबड्या मारण्यासाठी मात्र परवानगी देत आहे. यातून हा संघर्ष पेटलेला आहे. सध्या मद्रास उच्च न्यायालयात द्रमुक सरकारने जो न्यायालयाचा अवमान केला आहे त्याविरोधात सुनावणी सुरू आहे. ते सरकार सर्वोच्च न्यायालयातही गेलेलं आहे. म्हणजे हिंदूच्या परंपरेला विरोध करण्यासाठी सरकारने कंबर कसली असून त्यांनी सर्वोच्च न्यायालयाचा दरवाजेही ठोठावलेले आहेत. हा महाभियोग प्रस्ताव लोकसभा अध्यक्ष ओम बिर्ला आणि राज्यसभा अध्यक्षांनी मान्य केल्यास सर्वोच्च न्यायालयाच्या एका न्यायाधीश आणि 2 ख्यातनाम न्यायतज्ज्ञ अशा 3 सदस्यीय समितीमार्फत त्याची चौकशी होईल. समितीने आरोपांची पुष्टी केल्यास प्रस्ताव दोन्ही सभागृहात 2/3 बहुमताने मंजूर व्हावा लागेल आणि त्यानंतर राष्ट्रपतींच्या मान्यतेने पदच्युती होऊ शकते. इंडिया आघाडीच्या या कृतीवरून सत्तारूढ भारतीय जनता पक्ष आणि हिंदू समर्थक गटांनी तीव्र टीका केलेली आहे. दरम्यान काही वकील आणि धर्मनिरपेक्ष गटांनी महाभियोगाला पाठिंबा दर्शवलाय आणि ऑनलाईन माध्यमांवर न्यायमूर्ती स्वामीनाथन यांना न्यायपालिका स्वतंत्रता आणि प्रामाणिकता वाचवण्यासाठी राजीनामा देण्याची किंवा बदली करण्याची मागणी सुद्धा केली जाते. ही संपूर्ण घटना तामिळनाडूमधील वाढलेल्या सांप्रदायिक तणावाच्या पार्श्वभूमीवर घडत आहे. अभिनेता विजय याचा वाढलेला राजकीय प्रभाव हा सुद्धा द्रमुकवर दबाव आणतोय हे सुद्धा यातून दिसून येतं. या सगळ्यांचं सार हेच आहे की मागे सबरीमाला मंदिरात महिलांना प्रवेश का नाही म्हणून काही लोकांनी आंदोलन केलं होतं, तेव्हा न्यायालयाने त्या आंदोलकांचं म्हणणं ऐकून महिलांना प्रवेश मिळावा असे आदेश दिले. पण याविरोधात कुणी लोकसभा अध्यक्षांकडे गेलं नाही आणि त्यांनी न्यायाधीशांविरोधात महाभियोगाची मागणी केली नाही. तो आदेश मान्य करण्यात आला. सरन्यायाधीश भूषण गवई हे सरन्यायाधीश असताना त्यांनी एका भंगलेल्या मूर्तीच्या संदर्भात न्याय मागायला आलेल्या याचिकाकर्त्याला सांगितलं होतं की तुम्ही जा आणि देवालाच विचारा, तो ते डोके त्या मूर्तीला लावून देऊ शकेल का, त्यालाच प्रार्थना करा. त्यावरून एका वकिलाने न्यायाधीशांना बूटसुद्धा भिरकावला होता. आता तर द्रमुक सरकारचे खासदार इंडिया आघाडीतील देशातील खासदारांनीच हिंदू धर्माच्या विरोधात दंड थोपटलेले आहेत. याचा अर्थ हिंदू धर्मियांच्या बाजूने न्याय दिलात तर तुमच्या विरुद्ध महाभियोग चालवण्यासही आम्ही मागे पुढे पाहणार नाही.
ते केंद्रात सत्तेत नाहीत हे मात्र सुदैव आहे. सध्या dhurandhar या चित्रपटाने धुमाकूळ घातलाय. हा चित्रपट एक स्पाय स्टोरी आहे, गुप्तहेरांची कहाणी. भारतीय गुप्तहेरांच्या कहाण्यांवरील अनेक वेबसिरीज आपण पाहिलेल्या आहेत. तशीच या चित्रपटाची कहाणी आहे, पण काही लोकांना ती आवडलेली नाही. याचं कारण त्यातला अभिनय, कथानक आवडलं नाही म्हणून नव्हे, तर ही कहाणी म्हणे पाकिस्तानचा द्वेष केल्याचा दाखवते, मुस्लिमांचा द्वेष केल्याचं दाखवते, म्हणून ती फिल्म वाईट आहे. अर्फा खानुम शेरवानी नावाच्या एक यूट्यूबर आणि पूर्वाश्रमीच्या पत्रकार म्हणतात की मोदींच्या काळात अशा फिल्म दाखवल्या जाऊ लागल्या, त्यातून हा द्वेष पसरवला जातोय. पाकिस्तान, बांगलादेश, अमेरिका अशा कुणाबद्दल निष्कारण द्वेष कशाला पसरवला जावा असा सवाल त्या करतात. मुळात पाकिस्तान भारताबद्दल जो द्वेष वर्षानुवर्षे ओकत आला आहे त्याबद्दल या खानुमबाईंना काही वाटत नाही. जे दहशतवादी भारतात असे अनेक हल्ले करून निरपराधांना मारतात त्याबद्दल त्यांना राग येत नाही की त्यातून होणारा रक्तपात त्यांना दिसत नाही, पण चित्रपटातल्या रक्तपाताने त्यांना त्रास होतो. भारतीय गुप्तचरांच्या पराक्रमाने, त्यांच्या यशस्वी कारवायांनी त्या खुश होत नाहीत. पण पूर्वीच्या काळी खोट्या सेक्युलरिझमच्या कहाण्या चित्रपटातून दाखवल्या जात त्याच्या त्या फॅन असाव्यात. त्यांना देशभक्तीपर किंवा वास्तव दाखवणारे चित्रपट आवडत नसावे. Kashmir Files, Kerala Story, Bengal Files असे चित्रपट त्यांना प्रचारकी वाटतात, कारण त्यातल्या गोष्टी खऱ्या असतात. खानुमबाई म्हणतात की यातून भारतीय मुस्लिमांना टार्गेट केलं जाते. काँग्रेस, JNU वगैरेंना लक्ष्य करण्यासाठी चित्रपटाचं प्रयोजन आहे. फिल्म चांगली बनली आहे, पण ती केवळ द्वेष निर्माण करण्यासाठी असा त्यांचा दावा आहे. दिल्लीत झालेल्या हल्ल्यात जे दहशतवादी सहभागी होते त्यांनी आपल्या शिक्षणाच्या मुखवट्याआड कसा निरपराध लोकांचा बळी घेतला यावर खानुमबाईंना राग येत नाही. त्याबद्दलही बोललं की त्यांना संताप येत असावा. तेव्हा दहशतवाद्याला धर्म नसतो अशी भूमिका त्या घेत असाव्यात. पण कुठल्या धर्माला लक्ष्य करण्यासाठी चित्रपट तयार केला गेलाय हा मुद्दा मात्र त्या लगेच उचलतात. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटलाय जरूर कळवा. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.